नमस्कार मित्रांनो, आपण परत आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशन प वरती. हे बघा, हे बीडचं पार्किंग साईड आहे समोरची, पण या साईडला आलेलो आहेत. आता बिल्डिंगचं कलरचं काम चालू आहे बघा. हे गेल्या हप्त्यात आलो होतो तेव्हा जे काम झालं होतं त्याची पुढे काय प्रगती झाली ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत बघा. तर तशी खास एवढी प्रगती झाली असं दिसत नाही आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीला जे बीड रेल्वे स्टेशनचं ओपनिंग होणार आहे असं रेल्वे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, त्या हिशोबाने जे काम व्हायला पाहिजे होतं ते काम तर सध्याला मला नाही दिसत एवढं. प्रगती आहे, प्रगती नाही अशी नाही आहे, पण खूप आहे प्रगती. पण जे काम व्हायला पाहिजे होतं तेवढं झालेलं नाही असं दिसतंय बघा. बिल्डिंगचं का कलरचं काम हे खूप अजून राहिलेलं आहे. प्लॅटफॉर्मचे कामं बरेच राहिलेले आहेत. तुम्ही तुम्हाला दाखवेल मी अजून पुढं काय काय काम चालू आहेत. पुढे अजून बीड रेल्वे स्टेशनच्या थोडंसं पुढं जे आहे, जो परळीकडे ट्रॅक जातो तिकडे काम खूप बाकी आहे. तिकडे बरंच कामाची आडवाआडवी झालेली आहे. एक लाईन तर अडकलेलीच आहे जवळपास. एक फक्त दुसऱ्या प्लॅटफॉर्मची जी मागच्याच रेल्वे आली होती दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर तोच ट्रॅक पुढे नेण्यात आलेला आहे. बघूयात आपण पुढे अजून काय काय काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी.
पुढे बघून चालू आहे तर मागे फिरून चालूच आहे.
गेल्या हप्त्यात आलो होतो जेव्हा जे काम चालू होतं त्याच्यापेक्षा जास्त प्रोग्रेस झाली असं दिसत नाही आहे, बघू शकता तुम्ही. आणि सव्वीस जानेवारीला ओपनिंग म्हणतायत, पण काम तसं पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे साशंकता निर्माण होते. बघू शकता तुम्ही, हे पण छत टाकण्याचं काम आहे अजून पूर्णत्वास नाही आहे, खूपच कमी आहे. आणि आता राहिले दहा दिवस, दहा दिवसासाठी काम होईल का याची प्रश्न निर्माण होतोय. हे बघा, हे गेल्या वेळेसच प्लॅटफॉर्मवर दबाई केली होती, ती अजून तशीच आहे.
खूप काम बाकी आहे बीड रेल्वे स्टेशनला, बघू शकता तुम्ही. प्लॅटफॉर्मचंही काम खूप आहे बाकी अजून. पुढेही इथं प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. हे बघा, पुढे वाढवलेलं आहे प्लॅटफॉर्म, तेही काम अजून पूर्ण नाही आहे, खूप काम बाकी आहे अजून. आणि या प्लॅटफॉर्मच्या पुढे काम बरंच अडकलेलं आहे, बरेच जागेवर आडवाआडवी झालेली आहे आणि खूपच म्हणजे काम बाकी आहे अजून. हे बघा, इकडल्या साईडचं एक प्लॅटफॉर्म आहे इकडे, तो पण झालेला नाही. आता यालाही खूप वेळ लागतो काय असं दिसतंय. हे बघा, सध्या तर फक्त दोन प्लॅटफॉर्म बनवून तयार आहेत, तेही म्हणजे पूर्ण नाही आहेत, अपूर्णच आहेत. बेडिंगचं कामही र रंगाचं कामही अजून पूर्ण झालेलं नाही, तेही अपूर्ण आहे. मजूर खूप आहे तिथे काम करण्यासाठी, म्हणजे काम स्पीडने व्हावे म्हणून खूप जास्त गती आणि खूप मेहनत केली जाते, कष्ट केले जातात खूप, म्हणजे त्यांचं खरंच अभिनंदन अधिकाऱ्यांचं आणि इथल्या जे काम करणाऱ्या लोकांचंसुद्धा. पण काम पूर्ण होणं गरजेचं आहे सव्वीस जानेवारीपर्यंत. बघूयात काय होतं आहे ते. आणि एक सांगायचं राहिलं मित्रांनो की एक महिन्यापासून मी ऐकतोय की बीडला सव्वीस जानेवारीला ओपनिंग आहे, रेल्वे येणार आहे. तर सर्वांना असं वाटतं की रेल्वे बीडला सव्वीस जानेवारीला येणार आहे आणि त्या दिवशीपासून बीड नगर अशी डेमो ट्रेन चालू होणार आहे, असं सगळ्यांचंच म्हणणं म्हणजे ऐकलेलं आहे मी. पण मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू का की सव्वीस जानेवारीला फक्त एक ट्रायल होणार आहे, C R S tie trial म्हणतात, जी राजुरीला जी झाली होती नगर ते राजुरीपर्यंत, ती ट्रायल सव्वीस जानेवारीला होणार आहे. स्पीड टेस्टिंग असते ती, सी आर एस ट्रायिंग असते त्याला ते म्हणलं जातं, ती होणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसानंतर काम पूर्ण झाल्यानंतर डेमो ट्रेन चालू होईल, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे बघा. तर खरं तर तसं बघायला गेलं तर हे जे आपण म्हणतो तर रेल्वे सव्वीस जानेवारीला येणार आहे, तर ती सी आर एस टेस्टिंग होणार आहे. आणि खरं तर तशी प्रोसिजर अशी राहते बरं का की पहिल्यांदा सी आर एस टेस्टिंग होते आणि त्या दिवशी जी सी आर एस टेस्टिंग होते तेव्हा त्याचा तो अहवाल डिव्हिजन ऑफिसला आणि नंतर मग रेल्वे मंत्रालयाला जातो की इथे सी आर एस टेस्टिंग झालेली आहे आणि ती सक्सेस झालेली आहे. त्यानंतर काही दिवसांनी एक सात ते आठ डब्याची रेल्वे जी असते ट्रेन, ती धावली जाते त्यावर. त्यानंतर त्याचा तो अहवाल परत एक येतो आणि ही जी लाईन आहे ती लाईन ट्रेन धावण्यासाठी योग्य आहे म्हणून असं शिक्कामोर्तब केला जातो आणि तो जो आहे अहवाल तो रेल्वे मंत्रालयापर्यंत जातो, तेथून परत डिव्हिजनल ऑफिसला आणि त्यानंतर पुढे काही दिवसानंतर तुम्हाला डेमो ट्रेन अलॉट केली जाते आणि चालू केली जाते. तर या प्रोसेससाठी अजून बराच वेळ आहे तसं मला असं वाटतं, कारण बघा तुम्ही काम तर खूप गतीनं आहे चालू, पण आता जे व्हायला पाहिजे होतं ह्या वेळेला तेवढं काम झालेलं नाही आहे. अशा दोन ते तीन महिन्यात काम खूप गतीने झालेलं आहे आणि खूपच जबरदस्त. पुढे बघा हे काम असं किती अडवलेलं आहे इथे बघा, समोर बघू शकता तुम्ही. आता ही जी लाईन आहे ही लाईन तर सध्याला काहीच नाही काम ह्या लाईनीचं. इकडे बघा बघू शकता तुम्ही, इकडे प्लॅटफॉर्म पण बनणार आहे पण ते पण अजून बनलेलं नाहीत. तिकडे काम बरंच कदाचित अडवलेलं आहे आणि इकडेही पुढं काम अडवलेलं आहे. आता ही जी लाईन आहे ही लाईन बनवून तयार झालेली आहे पुढे, तशी सरळ पुढे परळीकडे जाते. पण जी एक नंबर प्लॅटफॉर्मची लाईन आहे तिथे पण काम अडवलेलं आहे, मध्येच घर वगैरे आहेत ते अजून हटलेले नाही आहेत आणि ती लाईन तयार झालेली नाही आहे बघा. तर कामाला खूपच मला असं वाटतंय की वेळ लागेल. त्या दिवशी सी आर एस टेस्टिंग होईल सव्वीस जानेवारीला शंभर टक्के, पण त्यापुढचं जे आहे काम प्रोसिजर जे असतं त्याला थोडा वेळच लागेल. बघू शकता तुम्ही कामाची गती तर खूप आहे. तेव्हा प्लॅटफॉर्मचं छत पण बनवायचं काम चालू आहे. हे बरेच दिवसापासून आलेलं होतं मटेरियल, पण हे आताच चालू केलं आठ पंधरा दिवसात. तर प्लॅटफॉर्म बघा एवढंच झालेलं आहे. आत्तापर्यंत मला वाटतं प्लॅटफॉर्मचं काम व्हायला पाहिजे होतं, जे छतचं काम आहे ते काम व्हायला पाहिजे होतं, पण नाही झालेलं. बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे आहे ट्रॅकचं जे आहे ते ट्रॅकला वेल्डिंग करण्याची मशीन आहे बघा ही. आणि ही मशीन जे दोन ट्रॅक असतात त्यांना एकमेकाला जोडतात वेल्डिंगनं. आणि बघा हे बीड रेल्वे स्टेशनला आलेली आहे ही आता, आणि ते ट्रॅकची वेल्डिंग केली जाते.
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे ट्रॅकला वेल्डिंग केली जाते बघा ही. बघा खूप जोरदार असं काम चालू आहे बघा हे. हे बीड रेल्वे स्टेशनच्या जवळच काम आहे. बघा ही या जागेची आता वेल्डिंग झालेली आहे आणि कसं आहे बघा हे. आणि आता पुढे वेल्डिंगसाठी पुढे मशीन घेऊन जात आहेत बघा. बाकी फरशीचं वगैरे काम तर झालेलं आहे आणि प्लॅटफॉर्मचंही काम चालू आहे. अजून बरेच गोष्टी राहिलेल्या आहेत, तर बघूयात अजून पुढे काय अपडेट आहे. नवीन नवीन अपडेट अजून तुम्हाला मी दाखवेल. तुर्तास तर एवढं दाखवतो आणि तुमचं रजा घेतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड बाय.